आज महाराष्ट्रासाठी अत्यंत काळा दिवस आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री, बारामतीचे लाडके नेते अजितदादा पवार आता आपल्यात राहिले नाहीत. मुंबईहून बारामतीकडे येताना झालेल्या भीषण विमान अपघातात अजित पवार यांचे दुःखद निधन झाले. आज बारामतीत शासकीय इतमामात त्यांच्यावर अंतिम संस्कार पार पडला. लाखोंचा जनसागर, अश्रूंचा पूर आणि अजितदादा परत या या टाहो महाराष्ट्रात आज अक्षरशः ढसाढसा रडतोय.
अजित पवार यांच्या जाण्याने संपूर्ण महाराष्ट्र हादरून गेला आहे. आज बारामतीत प्रत्येक चेहऱ्यावर दुःख, प्रत्येक डोळ्यात अश्रू आणि प्रत्येक ओठांवर एकच नाव, अजितदादा. जोपर्यंत दादा होते तोपर्यंत आम्ही सुरक्षित होतो, ही भावना आज बारामतीमधील महिलांनी अश्रूंनी व्यक्त केली. दादांच्या जाण्याने मोठी पोकळी निर्माण झाली असून आता पुढे काय होणार याची भीती महिलांच्या मनात दिसून आली. शासकीय इतमामात अजित पवार यांना अखेरचा निरोप देण्यात आला. विद्या प्रतिष्ठानच्या प्रांगणात लाखोंचा जनसमुदाय जमला होता. राज्याच्या कानाकोपऱ्यातून कार्यकर्ते, नागरिक, नेते येथे दाखल झाले होते.
अहो आमचा नेता गेला हो, असा टाहो फोडत कार्यकर्ते ढसाढसा रडताना दिसत होते. दादा पुन्हा कधी दिसणार नाही या जाणीवेने अनेकांच्या भावना अनावर झाल्या. कार्यकर्त्यांनी सांगितले की दादांनी कधीच भेदभाव केला नाही. जो कोणी मदतीसाठी गेला तो रिकाम्या हाताने परत आलाच नाही. आज आम्ही राज पोरके झालो आहोत, अशी भावना त्यांनी व्यक्त केली. अंत्यसंस्कारादरम्यान अजितदादा परत या, अजित पवार अमर रहे अशा घोषणा परिसरात घुमत होत्या. अजित पवारांची मुलं पार्थ पवार आणि जय पवार यांनी लाखोंच्या जनसमुदायाला हात जोडून अभिवादन केलं. पवार कुटुंबियांच्या डोळ्यातील वेदना संपूर्ण वातावरण अधिकच भावूक करत होत्या. यावेळी देशाचे गृहमंत्री अमित शाह, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, परिवहन मंत्री नितीन गडकरी, विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर, रामदास आठवले तसेच मंत्रिमंडळातील मंत्री छगन भुजबळ, पंकजा मुंडे, गणेश नाईक आणि राज ठाकरे, धनंजय मुंडे, प्रणिती शिंदे, अजित पवारांच्या भगिनी सुप्रिया सुळे, काका शरद पवार अशा अनेक दिग्गज नेत्यांनी अजित पवार यांना श्रद्धांजली वाहिली. आज महाराष्ट्राने केवळ एक उपमुख्यमंत्री नाही तर एक दादा, एक आधार आणि जनतेचा नेता गमावला आहे. अजितदादा, तुमची उणीव कधीही भरून न निघणारी आहे.
आज महाराष्ट्राने केवळ एक उपमुख्यमंत्री नाही तर एक दादा, एक आधार, एक धडाडीचा नेता गमावला आहे. अजित पवार यांची उणीव कधीही भरून न निघणारी आहे. राजकारणात स्पष्ट वक्तेपणा, निर्णय क्षमता आणि जनतेशी थेट नातं हीच त्यांची खरी ओळख होती. अजितदादा, तुम्ही गेलात, पण तुमच्या आठवणी, तुमचं काम महाराष्ट्र कायम लक्षात ठेवेल. महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांना सिटी न्यूज परिवाराकडून भावपूर्ण श्रद्धांजली.